Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आज लामकानी येथे नांदेड लोकसभा मतदारसंघ पोटनिवडणूक आणि भोकर विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाचे नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आमचे बंधू रवींद्र पाटील चव्हाण व विधानसभेच्या निमित्तानं प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय लोकसभेचे खासदार म्हणतो दादा, भावी नाही, खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब पाटील रावणगावकर साहेब, आदरणीय ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं या गावचे भाचे दादा तुम्ही भाचे आदरणीय आमचे बंधू सुभाष पाटील किनाळकर साहेब, आमचे सन्माननीय काका अर्धापूर भोकर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय गोविंद बाबा गौड साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे बुलंद तोफ आमचे सतीशजी देशमुख, आमचे संभाजी देशमुख भोसीकर, त्याचबरोबर आनंद चिट्टे पाटील, अप्पारावजी राठोड, साबेरभाई, या ठिकाणी आमचे आदरणीय सुभाष पाटील कोळगावकर साहेब, आदरणीय कापसे पाटील, इथं उपस्थित असलेले सगळेजण, खास करून या गावचे सुरेश दादा बिल्लेवाड, या गावचे मानानं वयानं ज्येष्ठ असलेली सगळी वडीलधारी मंडळी, आमचे तरुण सहकारी व मित्र, खरं तर गेल्या तीन चार महिन्यापूर्वी नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली होती आणि या निवडणुकीत निवडणूक अशा परिस्थितीत झाली, दादानं सविस्तर या ठिकाणी किनाळकर साहेबांना सांगितलंय की ज्या नेत्याला या इथल्या जिल्ह्यातल्या लोकांनी तळहाताच्या फोडासारखं जपलं, एवढं वैभव दिलं, एवढं नाव दिलं, एवढं सगळ्या गोष्टी या पक्षाच्या वतीने मिळवून दिल्या आणि निवडणूक तोंडावर असताना पक्षाला अंधारात ठेवून, गाफील ठेवून, मुद्दाम होऊन जाणून बुजून ऐन निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या पुढं मुद्दामून भाजपमध्ये प्रवेश केला, जेणेकरून आपल्याला इथं उमेदवार भेटू नये किंवा आपल्या काँग्रेसला त्या ठिकाणी जाणून बुजून बदनाम करण्यासाठी काँग्रेसला त्या ठिकाणी अंधारात ठेवून हे सगळं षडयंत्र रचून अशोक चव्हाणनं पलायन केलं. अशा परिस्थितीमध्ये इथल्या बसलेल्या सगळे प्रमुख कार्यकर्ते बाळासाहेब पाटील असतील, गोविंदबाबा गौड साहेब असतील, आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी सुभाषदादा असतील, सगळ्यांना विनंती केली की साहेब या परिस्थितीमध्ये नांदेड लोकसभेची जागा काढण्यासाठी आदरणीय वसंतराव चव्हाण साहेबच या ठिकाणी उमेदवार पाहिजे असं सगळ्यांना आग्रह केला. सगळ्या कार्यकर्त्याच्या आग्रहाला त्यांनी मान दिला. खरं तर वसंतराव साहेब जास्त काय राजकारणात सक्रिय नव्हते, कारण आदरणीय रवींद्र दादा विधानसभेची तयारी नायगावमधून करू लागले. या अशा परिस्थितीत अचानक ही सगळी परिस्थिती उद्भवली आणि आपल्या सगळ्याच्या आग्रहाखातर वसंतराव चव्हाण साहेब त्या ठिकाणी समोर आले आणि कार्यकर्त्याच्या आणि मतदाराच्या विनंतीचा मान ठेवून एक प्रामाणिक, निष्कलंक, अतिशय चारित्र्यवान आणि देव माणूस आपल्याला लोकसभेला उमेदवार म्हणून लाभले. जेव्हा सेनापती आपल्याला असा निष्ठावान सेनापती लागतो मिळतो तेव्हा सेना सुद्धा प्राणपणानं लढते आणि त्याचा प्रत्यय आला नांदेड लोकसभा मतदारसंघात. एवढं सगळे दिग्गज एक होऊन सुद्धा स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेब खास साठ हजार मताने निवडून आले. दुर्दैवानं अवघ्या दोन ते तीन महिन्याच्या काळात त्यांचं दुःखद निधन झालं आणि अशा परिस्थितीत सगळ्याची भावना होती की भाजपनं खरं तर ही जागा बिनविरोध काढायला पाहिजे, कारण पाच वर्षासाठी वसंतराव चव्हाण साहेबाला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं होतं. पण भाजपच्या करणीत कथनीत खूप जमीन आसमानचा फरक आहे. अतिशय त्या ठिकाणी कुठलंही मन हे नसलेलं पक्ष त्या ठिकाणी आहे आणि कुठलीही सद्भावना न ठेवता जाणून बुजून त्या ठिकाणी उमेदवार सुद्धा नव्हता. खरं तर लोकसभेचे उमेदवार पक्ष सोडून निघून गेले. उमेदवार नसताना मुद्दामून या ठिकाणी उमेदवार उभं केले, ते त्याच्या पक्षाची बाजू आहे, त्याच्यात आपल्याला काय जास्त म्हणणं या ठिकाणी उचित नाही. पण शेवटी माणुसकीच्या भावनेनं जेव्हा दादा विश्वजित कदम साहेबांचे वडील त्या ठिकाणी पतंगराव कदम साहेब अचानक असे वारले, तर तिथल्या पलूस कडेगावच्या लोकांनी आणि त्यावेळेसच्या सर्वांनी ती निवडणूक बिनविरोध काढली आणि बिनविरोध आमदार त्याला केलं होतं. तसं खरं तर आज व्हायला पाहिजे होतं, पण या ठिकाणी भाजपने उमेदवार दिला, तो हरणार आहे त्याच्यात काही शंका नाही. पण या निवडणुकीच्या निमित्तानं विधानसभेच्या भोकर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षानं पहिल्यांदाच एका सर्वसामान्य शेतकरीच्या कुटुंबात उमेदवारी दिलेली आहे आणि ही यामुळे दिली की ज्या नेत्याला पक्षानं आजपर्यंत झालं हे सगळेजण धरून अशोक चव्हाण आणि त्याचे कुटुंबीय सगळे ताबा या मतदारसंघावर होता. आम्ही सुद्धा जेव्हा काँग्रेसमध्ये ते होते आम्ही त्याचे कार्यकर्ते म्हणून होतो, पण त्याचे व्यक्तिगत नाही तर काँग्रेस पक्षाचे आम्ही निष्ठावान सैनिक म्हणून तिथं काम केलं. त्यानंतर जेव्हा त्यांना भाजपमध्ये गेले, खरं तर ईश्वरानं त्याला दुर्बुद्धी दिली, ते भाजपमध्ये गेले म्हणून आपल्यासारख्याला इथं सगळ्याला चांगले दिवस आले. कारण कारण आजपर्यंत अशोक चव्हाण यांनी फक्त आणि फक्त त्याचं घर, त्याचं कुटुंबीय याच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य कोणाचाच विचार केला नाही. तुम्ही बघितलं असेल, शंकरराव चव्हाण साहेब केंद्रात मंत्री राहिले, दोनदा मुख्यमंत्री राहिले, अशोक चव्हाण दोनदा मुख्यमंत्री राहिले, पूर्ण हयातभर मंत्री राहिले. शेवटी त्याची पत्नीला त्या ठिकाणी आमदार केलं आणि घरी ते इनमिन नवरा बायकून दोन पोरीच आहेत, काय दुसरं कोणी हे नाही.
त्याच्यानंतर एक चुलत भाऊ कुठून आणलाय नरेंद्र चव्हाण, त्याला कारखान्याचे सगळे वरिष्ठ आपले माणसं डावलून कारखान्याचं उपाध्यक्ष केलंय. चेअरमन नावाला त्या ठिकाणी याचा अधिकार पुरे त्या नरेंद्र चव्हाणकडे आहे. नवरा झाले, बायको झाले, नाना झाले, त्याच्यानंतर आता निवडणूक आली तर आता मुलीला या ठिकाणी उभं केलंय आणि ते भाजपमध्ये गेले, स्वतः खासदार झाले. खरं तर जसं किनाळकर साहेब म्हणले, एखाद्या कार्यकर्त्याला त्यानं संधी द्यायला पाहिजे होती, पण माणसाला पदाचा आणि या सगळ्या गोष्टीचा, सत्तेचा एकदा मोह झाला की त्याला दुसरं कोणीच दिसत नाही. ते पुत्र प्रेमात आणि या सगळ्या याच्यामध्ये आंधळ माणूस होऊन जाते. पण आपल्या सगळ्याला विनंती आहे, काँग्रेसने या ठिकाणी मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. मला जी उमेदवारी मिळाली, मी वीस वर्ष या पक्षाची इमानी इतबारे सेवा केली, प्रामाणिकपणाने काम केलं आणि विशेष करून मी या ठिकाणी असलेले सगळे आमचे वरिष्ठ नेते आदरणीय रामगावकर साहेब असतील, आदरणीय गोविंद पाटील गौड साहेब असतील, आदरणीय सुभाष पाटील किनाळकर साहेब असतील आणि इतर बारा तेरा जण, दादारावजी ढगे होते त्याच्यामध्ये, या सगळ्याचे मी आभार मानतो की जेव्हा आम्ही तेरा जण इच्छुक होतो त्यावेळेस सत्य गणपतीवर जेव्हा आमची बैठक झाली स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांच्या त्या ठिकाणी उपस्थितीत, तेव्हा सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी असा निर्णय केला होता या तेरा जणांपैकी आमच्या कोणाला जरी उमेदवारी मिळाली तर सगळ्यांना त्याचे इमानी इतबारे काम करायचं. आणि मला या गोष्टीचा खरं तर मनापासून अभिमान वाटतोय की जेव्हा माझी उमेदवारी जाहीर झाली तिथं आमच्या सगळ्या वरिष्ठांनी त्या ठिकाणी मनाचा मोठेपणा करून ठामपणानं मला पाठीवर हात थाप दिली आणि मला सांगितलं की तू चल, तू पुढे लढ. कदाचित माझ्यापेक्षा जास्त मेहनत आमचे सगळे वरिष्ठ, आमचे मार्गदर्शक या ठिकाणी करत आहेत. आपल्या समस्त लामकानीकरांच्या समोर मी त्यांचं मनापासून आभार मानतो. या निवडणुकीच्या निमित्तानं खरं तर ही लढाई जी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आपल्या मतदारसंघाला पहिल्यांदा आपल्यातला आमदारचा अर्थ काय असते, आम माणसाचं दार, म्हणजे कोणी जायचं दाराला वाजवायचं आणि तिथं जाऊन, खासदारचा अर्थ असं नाही की खास माणसाचं दार, नाही तर त्याला अजून <laughs> हे व्हायचं. पण आपल्या मतदारसंघात आजपर्यंत आमदार फक्त आपल्याला इथं फोटोमध्ये किंवा कुठं चार आठ दिवस, महिना दोन महिन्याला कधी भोकरला आला तर बघण्यात येत गेला, आपल्या गावात यायचा तर विषयच नाही. कोणाला कधी अडीअडचण आली, समस्या आली तर कोणीतरी तालुके गावातला नेता धरायचा, तालुक्यावरला धरायचा, तालुक्यावर जिल्ह्याला बोलायचं, जिल्ह्यावाल्यानं पीएचा टाइम घ्यायचा, पीए ना अशोक चव्हाणचा टाइम घ्यायचा, ते शनिवार रविवार नांदेडला राहणार, त्याच्यानंतर पूर्ण वेळ मुंबई दिल्ली राहणारा नेता होता आपला. सर्वसामान्याला तिथपर्यंत पोहोचायचं असलं तर हे सगळ्या पायऱ्या पार करून तिथं जावं लागत होतं. तरी लोकांना स्वीकारलं, तरी भरभरून प्रेम दिलं. कारण हा जो मतदारसंघ आहे भोकर विधानसभा, ह्या काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. इथून काँग्रेसच्या व्यतिरिक्त आजपर्यंत दुसरं कोण्या पक्षाचा आमदार या ठिकाणी निवडून आला नाही. मी आपल्या सगळ्याला हात जोडून विनंती करतो की या निवडणुकीच्या निमित्तानं इथं लढाई प्रस्ता सर्वसामान्य विरुद्ध प्रस्थापित अशी लढाई आहे. मी त्या ठिकाणी उमेदवार जरी असलो तर इथं बसलेला लामकानीचा एक ना एक मतदार, एक ना एक आमचे वडीलधारी मंडळी असतील, तरुण सहकारी असतील, पप्पू कोंढेकर म्हणजे आमदार म्हणजे या लामकानीतला प्रत्येक जण आमदार होणार आहे, लक्षात घ्या. कारण या ठिकाणी उद्या तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं लोकांचं एवढं प्रेम मिळतंय. आम्ही ज्या ज्या गावात जातोय प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे, कारण लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस धनशक्तीला घरी बसवायचा आणि जनतेच्या मनातला उमेदवार निवडून द्यायचा, हे लोकांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. मी आपल्या सगळ्याला या ठिकाणी वचन देतो, सगळ्याला महादेवाच्या साक्षीने शपथ घेऊन सांगतो की उद्या तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आम्ही त्या ठिकाणी निवडून आल्याच्या नंतर आपल्या गावातले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडीअडचणी आहेत, या ठिकाणी सुभाष पाटील असतील, गोविंद पाटील साहेब असतील, आमचे बाळासाहेब पाटील असतील, आम्ही सगळेजण मिळून आपल्या गावात येऊ, आपल्या गावात बसू, आपल्या गावातल्या जे काही अडीअडचणी समस्या आहेत सगळे आपण प्राधान्याने त्या ठिकाणी काढू आणि त्याच्यातलं पहिल्या प्राधान्याने कोणते कामं सोडवायचे हे सगळे याच्या पुढे तुमच्या गावकऱ्याला विचारून आदरणीय खासदार साहेब आणि आम्ही या ठिकाणी येऊ आणि गावकऱ्याच्या मताने त्या ठिकाणी पुढचे सगळे कामं आपण त्या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की पुढे आता निवडणुका जसजशा जवळ यायल्यात त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, त्याला माहित झालं की आपलं आता काही खरं नाही, लोकांनी निवडणूक हातात घेतली, पराभव साफपणे समोर दिसायला लागलाय. नाही नाही ते युक्त्या करून बघायलेत. आता सांगितलं की तुमच्या नांद्याचा एक मजाज नावाचा उमेदवार उभा केलाय, कदम तिरुपती शोधून शोधून काढलंय, त्याला आर्थिक रसद पुरवली, देवगडाचं तिकीट आणून दिलं, जे काय असेल ते असेल. पण यायला माहिती आहे आता मताची विभागणी करावं लागेल. लोकसभेला तसंच जाणून बुजून उमेदवार उभं केले, विधानसभेला दोन मशीनी आहेत, त्या ठिकाणी काही मुद्दामून पैसे देऊन उमेदवार उभं केले गेलेत. मी आपल्या सगळ्याला हात जोडून विनंती करतो की ही जी संधी आहे आणि आता आता जर या आपण प्रस्थापिताला धडा नाही शिकवला तर आयुष्यात याच्या पुढं कधीच इथून हटणार नाहीत. पिढ्यान पिढ्या आजपर्यंत तीन पिढ्या आपल्या गेल्या आणि या पुढे जाणार आहेत. त्यामुळे हे आपल्या सगळ्याला चलून आलेला हे एक संधी आहे. आणि आपण जर ते काँग्रेसमध्ये राहिले असले तर विषयच नव्हता, काँग्रेसमध्ये आम्हालाच त्याचा प्रचार करावा लागला असता. पण त्याला देवा मी म्हणलं तसं त्याला दुर्बुद्धी सुचली, ते गेले. त्याच्यामुळं आज आपल्या सर्वसामान्याला या ठिकाणी न्याय देण्यासाठी ही चाल वेळ चालून आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला उद्या निवडणुका जसजशा जवळ येतील त्याच्याकडे खूप मोठं त्या ठिकाणी आर्थिक शक्ती आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात घरपोच लक्ष्मीचं दर्शन होणार आहे. त्यामुळं पण ते घ्या, काही हरकत नाही. हे जे काही येणार आहे ते आपल्याच आपल्याच घामाचे सगळं तिथं कारखान्यात जमा झालेलं, कोण्या कमिशन मधून जमा झालेलं, कशातून जमा झालेलं गटोडं सगळं ठेवलेलं आहे. त्यामुळे हे काही त्याच्या मेहनतीचं नाही, आपलंच तिथं जमा आहे. आलेलं बिलकुल हक्कानं घ्यायचं, पण उमेदवार वीस तारखेला मात्र दोन्ही पंजाला मतदान करायचं. कारण त्याच्या तुलनेत आम्ही काय महाराष्ट्रात अंबानीच काय की बरोबरी करेल तर करेल, आमच्यासारख्याची ऐपतही नाही, आम्ही त्याला पुरवू शकत नाही. आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, आम्ही तुमच्या जीवावर आहोत. आम्ही तुम्हाला या ठिकाणी हात जोडून सांगतो की वीस तारखेपर्यंत तुम्ही आम्हाला सांभाळा. वीस तारखेच्या नंतर आपला आशीर्वाद आमच्या पाठीवर राहिल्याच्या नंतर आम्ही दोघं मिळून तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की तुम्ही ज्या विश्वासानं आम्हाला मतदान कराल, आयुष्यात कधीच तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. एवढा विश्वास, एवढं वचन तुम्हाला या निमित्तानं देतो. या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित राहिलात. दोन मशीनी आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी आदरणीय रवींद्र दादा वसंतराव पाटील चव्हाण यांची निशाणी नंबर एकला आहे आणि विधानसभेसाठी सुद्धा माझी कदम कोंडेकर तिरुपती पप्पू बाबुराव असं नाव राहील आणि माझं सुद्धा निशाणी नंबर एकला आहे. त्यामुळे सगळ्याला विशेष करून वयोवृद्ध असतील आपल्या सगळ्याला समजून सांगून दोन्ही मशीनवरली पहिली पंजाची निशाणी दाबा असं सांगून आपण सर्वांनी त्या ठिकाणी मतदान करून घ्यावं अशी नम्र विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. आणि आपण सगळेजण या ठिकाणी थांबलात त्याबद्दल आपल्या समस्त लामकानीकरांचं हात जोडून मी सगळ्यांचा आभार मानतो आणि आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.